आंदोलकांनी गोहत्या प्रकरणी काढलेला मोर्चा, केलेलं रास्ता रोको प्रकरण काय आणि त्याचा निकाल, आज जो न्यायालयाने निकाल दिलेला आहे तो समजावून सांगा.
मुळात हे आंदोलन जे झालं ते रत्नागिरीत झालेले गोमांसाचे तुकडे जे सापडले आणि त्या संदर्भात गुन्हा होऊन सखोल त्याची चौकशी करण्यासाठी रत्नागिरीतल्या नागरिकांनी उत्स्फूर्त येऊन सनदशील मार्गाने हे आंदोलन केलेलं होतं. मुळात हे आंदोलन सुरुवात झालं मारुती मंदिरपासून ते SP ऑफिसपर्यंत शांततेमय मोर्चा होता. ह्या मोर्चाच्या वेळी आंदोलकांना जेलच्या बाहेरच थांबवून तिथं आवश्यक ती उत्तरं दिली गेली नाहीत. याने नाराज होऊन आंदोलकांनी रस्ता रोको करून तेथे बैठक मांडली, म्हणून हा गुन्हा त्यांच्या विरुद्ध दाखल झाला. नमस्कार, मी ॲडव्होकेट रत्नदीप दत्तात्रय चाचले. आता ज्या रत्नागिरी शहरात गोहत्येच्या विरोधात जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलकांच्या वतीने 1 नंबर आरोपी आणि त्यानंतरचे काही आरोपींचं वकीलपत्र माझ्याकडे होतं.
न्यायालयाच्या या निकालामुळे सामान्य जनतेवर त्याचे काय परिणाम होतील किंवा घडतील?
सामान्य जनतेच्या दृष्टीने जो हा निंदनीय गुन्हा घडला, गोमांसाचे तुकडे जे सापडले, त्यामध्ये जनमानसात एक आक्रोश होता की ह्या गुन्ह्याचा सखोल चौकशी व्हावी आणि शोध घेऊन आरोपींविरुद्ध योग्य ते चार्जशीट दाखल व्हावं, याकरिता ते जनआंदोलन केलेलं आणि त्या जनआंदोलनाचं ठिय्या आंदोलनात रूपांतर होऊन जो गुन्हा दाखल झाला होता तो शासन धोरणामुळे आता मागे घेतलेला आहे. यामुळे जे जनसामान्यांनी केलेलं आंदोलन आहे आणि ते सनदशील मार्गाने केलेलं असल्याने त्यांच्यावर झालेले गुन्हे वेळीच मागे घेतले गेले असल्याने यापुढे देखील असे सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्याकरिता सर्व लोक एकत्र येऊन पुन्हा अशी आंदोलनं करतील, जेणेकरून त्यांचा जो हक्क आहे न्याय मागण्याचा तो कायम अबाधित राहील, अशी एक जनमानसात चांगली भावना निर्माण होईल.